नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot आपले स्वागत आहे. मित्रगण, हिंदू सनातन धर्मग्रंथानुसार उत्पन्न एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूला समर्पित असल्याचे सांगितले जाते. या दिवशी व्रत केल्यास मोक्षप्राप्ती होते. उत्पन्न एकादशीचे व्रत हे आरोग्य, बाळंतपण आणि मोक्षप्राप्तीसाठी केले जाणारे व्रत आहे. ही ekadashi मार्गशीर्ष महिन्यात साजरी केली जाते, परंतु गुजरात, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकसारख्या राज्यांमध्ये कार्तिक महिन्यात लोक या दिवशी उपवास करतात. उत्पन्न एकादशीच्या दिवशी ekadashi मातेचा जन्म झाला, म्हणून याला utpanna ekadashi व्रत म्हणतात. हिंदू सनातन धर्मग्रंथानुसार देवी ekadashi हे भगवान विष्णूच्या शक्तीचे एक रूप आहे. असे मानले जाते की त्यांनी या दिवशी प्रकट होऊन मूर राक्षसाचा वध केला, त्यानंतर उत्पन्ना ekadashi साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी माता एकादशीने स्वतः येऊन आशीर्वाद दिल्याने लोकांचे कल्याण होते. जाणून घ्या उत्पन्ना एकादशीचे महत्त्व काय आहे. उत्पन्ना एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याच्या मागील आणि वर्तमान दोन्ही जन्मांची पापे नष्ट होतात असे सांगितले जाते. तुमची पापे नष्ट व्हावीत आणि तुमच्या जीवनात फक्त आनंदच यावा अशी तुमची इच्छा असेल तर उत्पन्न एकादशीचे व्रत तुमच्यासाठी उत्तम आहे. उत्पन्न एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूचे अपार आशीर्वाद प्राप्त होतात आणि सर्व तीर्थक्षेत्रांना भेट दिल्याने समान फळ मिळते. जाणून घ्या या वर्षी उत्पन्न ekadashi शुभ मुहूर्त कधी आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यात 8 डिसेंबर रोजी उत्पन्न एकादशीचे व्रत केले जाणार आहे. ekadashi तिथी 8 डिसेंबर रोजी पहाटे 5:06 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 9 डिसेंबर रोजी सकाळी 6:31 समाप्त होईल. उत्पन्न ekadashi व्रताची पारण वेळ 9 डिसेंबर रोजी दुपारी 1:31 ते 3:20 पर्यंत असेल. या व्रतामध्ये जप, तपश्चर्या आणि त्याग केल्याने जीवनात सदैव सुखशांती राहते. जाणून घ्या उत्पन्न एकादशीची पूजा पद्धत कशी आहे.
उत्पन्न ekadashi व्रत करणाऱ्या व्यक्तीने पहिल्या दिवशी म्हणजे दशमीच्या रात्री अन्न खाऊ नये. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, ध्यान करावे व व्रताचा संकल्प करावा. यानंतर भगवान विष्णूची पूजा करून त्यांना फुले, पाणी, धूप, दीप, अक्षत इत्यादी वस्तू अर्पण कराव्यात. उत्पन्न एकादशीच्या दिवशी देवाला फक्त फळे अर्पण करावीत. भोग अर्पण केल्यानंतर भगवान विष्णूची आरती करावी. भगवान विष्णूचे वेळोवेळी स्मरण केले पाहिजे. उत्पन्न एकादशीला रात्री जागरण करणे आवश्यक आहे. व्रत दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडावे. या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला अन्नदान आणि दान द्यावे. यानंतर उपवास सोडण्याची तयारी करावी आणि पारणाच्या शुभ मुहूर्तावरच उपवास सोडावा. उत्पन्न एकादशीच्या दिवशी घरी भात शिजवू नये किंवा खाऊ नये. एकादशीच्या एक दिवस आधी भात खाणे बंद करावे. असे म्हटले जाते की जो कोणी हे व्रत पाळतो, देवी लक्ष्मी त्याचे घर कधीही रिकामे होऊ देणार नाही आणि जीवनातील सर्व समस्या दूर करेल. या व्रतामध्ये केलेले दान अनेक जन्मात फल देत राहते. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.